नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये काय होणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्यायला विसरू नका. कारण आता कमळी धावत पळत ऋषीच्या मागे पळत आहे आणि कारण बालाजीकडून तिला समजलेलं आहे की ऋषीच्या कारचे ब्रेक कोणीतरी फेल केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर ती एकदम घाबरते आणि आपलीच चिंता न करता तशीच ती धावत राहते ऋषीच्या मागे आणि त्याला वाचवायला. पण मित्रांनो, काळजी करू नका, ऋषीच्या कारचे ब्रेक फेल नाहीत. ऋषी जशी कार चालवायला लागतो तशीच कमळी जोरात सायकल चालवत त्याच्या गाडीसमोर पोहोचते. ऋषी जोरात ब्रेक लावतो आणि एकदम थांबतो. तिथेच कळतं का ऋषीचे कारचे ब्रेक फेल नाही. ऋषी पूर्णपणे गोंधळतो की कमळी इतकी धावाधाव करत कशी इथे समोर उभी आहे. जशी तो बाहेर येतो कमळी एकदम त्याच्यावरती राग काढायला लागते आणि तुला स्वतःची काळजीच नाही का, तुला काहीच वाटत नाही का, अशा भरपूर गोष्टी ती सांगते आणि म्हणते की माझं काय झालं असतं जर तू कुठे गेला असता तर, तुला माझ्याबद्दल काही काळजी आहे की नाही. ऋषी चक्रावतो आणि विचार करतो की झालं तरी काय. तेव्हा कमळी सांगते की तुझ्या कारचे ब्रेक फेल केलेले आहेत, तुला काही झालं असतं तर माझं काय झालं असतं. ह्याच वेळी ती प्रेमाची कबुली देऊन टाकते. कळत न कळत ती ऋषीला कळून जातं. ह्याच वेळी ऋषी आणि कमळीचा एक गोड रोमॅन्टिक मोमेंट प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. ऋषी तिला शांत करतो आणि सांगतो की कारचे ब्रेक ब्रेक फेल नाहीत, पण बघ कार थांबलेली आहे ना, तुला काही काळजी करायची गरज नाही. पण मग ऋषी विचारतो, आता का आली तू माझ्या मागे, तूच तर म्हणाली होतीस ना की आपली अवकात वेगळी आहे, ना मैत्री शक्य आहे ना काही, मग आता कसल्या राहताने आलेली आहे तुम्हाला वाचवायला. तो खूप बोलतो आणि कमळीचं मन जिंकतो आणि शेवटी कमळी पण हार मानते आणि ती ऋषीच्या मैत्रीचा हात पुढे करते आणि ही मैत्री पक्की करण्यासाठी तिच्या ओढणीमध्ये एक गाठ बांधते की आता ही मैत्री कधीच तुटणार नाही. पण ही मैत्री कधी प्रेमात आणि मग कबुलीत बदलेल हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता ऋषी आणि कमळीची मैत्री अधिकृत झालेली आहे, पण पुढच्या ट्रॅकमध्ये ताऱ्यासाठी खूप मोठी धोकादायक असणार आहे, कारण अनिकाने एक मोठी चाल खेळलेली आहे. तिने थेट ऋषीचा हातच ताराकडून मागितलेला आहे. म्हणजे ताराला तिने सांगितलेलं आहे की माझं लग्न ऋषीसोबतच व्हायला पाहिजे. ऋषी म्हणजे ताराच्या डोळ्यातला एक तारा आहे. ती कोणत्याही जन्मात त्याचा विवाह अनिकाशी होऊ देणार नाही. पण तिला आता भीती वाटत आहे की रचना संबंधित जो व्हिडिओ आहे ती अनिका किंवा व्हायरल करून देईल आणि म्हणून ती निंगीला सांगते का ठीक आहे, तू हा व्हिडिओ व्हायरल कर. पण तारा तिचे हात थांबवते आणि तयार होते. पण हे सगळं एका मोठ्या प्लेनचा भाग आहे. तारा आता अनिकाला तिच्याच जाळ्यामध्ये अटकवणार आहे. व्हिडिओ डिलीट करायला लावेल आणि ऋषीचा विवाहही थांबवेल. पण हे कधी आणि कसं करेल ते बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता त्यासाठी एक हिंट मी अशी देते तुम्हाला की तिची मदत करणार आहे की सरोजा, म्हणजे कमळीची आई. सरोजाच्या मदतीने तारा ही लढाई जिंकणार आहे आणि मग सरोजा तिचं आणि कमळीचं हे नातं मजबूत करणार आहे आणि हे सगळं ती स्वतःच्या मुलीसाठी करणार आहे. तर पाहत रहा कमळी सिरियल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.